तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी shegaon आला. गुरुदया घन माय बाप तू माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता तूच तारिसी गजानना. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती prachiti कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला shegaon च्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गजानन आबा आहेत ना? चौरंगावर बसले आहेत ना? गण गण गणात बोते. माय आले गजानन आबा.
कशी बोलून राहिली तू यमुने? मला तर फोटोच दिसून राहिला.
गजानन आबा आहेत ना? नीट पाह.
भैताडवाणी बोलायचं नाही. असे येतात का महाराज?
काऊन नाही येत? तूच तर म्हणाली की गजानन आबा हातीला धावतात.
कशी बोलून राहिली माया पोरगी? चल चल, तयारी करायला लागते, शाळेला जायला उशीर व्हायला नको.
हा, तर पहिले गजानन आबाला जीव तर दे.
धपाटा घालू त्या पाठीत, काही बोलते. नैवेद्य ठेवलाय ना आपण, जेवते लय गुरुमाऊली. चल.
कशी करू राहिली हो माय तू?
भैताडसारखी तू वागून राहिली. चल जेवायला चल.
आधी गजानन आबाला जीव दे.
यमू रट्टा दिना तर तुले.
रट्टा दे किंवा धपाटा दे, पण आधी गजानन आबाला नैवेद्य जीव दे, मग मी जेवीन.
आबा, अहो कुठे गेलात तुम्ही? आबा, ओ या ना जेवाले. गण गण गणात पोते.
गण गण गणात भूते. निरागस निस्वार्थ प्रेम, आंतरिक तळमळ, अतूट विश्वास, एकच ध्यास माणसाले एकरूपतेकडे घेऊन जाते. डोंगर माथ्यावरून झेपावणारी नदी दगड खडकाले फोडून, उंच सखल भागातून, काट्या कुट्यातून दगड खडकाले फोडून सागराशी भेटाले, सागराशी एकरूप व्हायले निघते. जसा त्या नदीचा विश्वास, ध्यास, तळमळ राहते, तसाच ध्यास, विश्वास, तळमळ भक्ताची राहिली का मग सद्गुरुले, देवाले भक्ताच्या हाकेले धावून जाच लागते ना राजे हो. जसं गुळापासून गोडी दूर होत नाही, गुळ आणि गोडवा एकरूप होते का नाही? जशी वात आणि ज्योत एकरूप झाली का मग प्रकाश पसरते, तसं भक्तानं देव, गुरु आणि शिष्याचं नातं राहते राजे हो. यमुने कायले हट्ट करते माय, जीवा शिवाचं नातं हाय आपलं, व्याकुळ कायले होते लेकरा, सबुरीनं घेणं. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
गजानन आबा, आज तर तुम्हाला तुमच्या पोथं ऐकावाच लागते. मीच तुम्हाला पोथीचं पारायण करायला सांगते. मी पारायण करते, नैवेद्य ठेवते, पण तुम्ही येतच नाही जेवाले. गजानन आबा या ना जेवाले, जेवाले या ना. गणा गणा गणात पोते. येत काऊन नाही तुम्ही? या ना.
निरागस फुलावानी अश्रू हाय तुहे यमुने, कायले रडते माय? गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
हॅलो, अहो आधीच उशीर होऊन आला ना मला ऑफिसला जाले. हा
बाप्पा, म्हणजे काही अर्जंट राहिलं तर कोणाला फोन करू मग मी?
हो ठीक आहे, पण भका भका 5-6 मिस कॉल. हा
कारण काम तसं आहे, यमुनेची काळजी वाटून राहिली मले. म्हणजे का gajananmaharaj नैवेद्याची जेवतील तेव्हाच मी जेवीन.
अहो त्याला बी कारण तूच आहे म्हटलं.
मी काय लय?
आता तूच तर ते महाराज महाराज करत असते, मग ते पोट्टी बी करायला लागली ना मग.
आता देवाधर्माचं करणं बी चूक आहे का?
अहो पण त्याचा परिणाम त्या पोट्टीवर झाला ना, नुसती गजानन आबा गजानन आबाच करत असते पोट्टी.
आता मलेच रागवत राहाल का? या लवकर घराकडे.
हा आणि कामावर नाही जाऊ?
पहिले घराकडे या. तुमच्या लेकील समजवा.
अहो घरी खायला या लागते.
आधी घराकडे या.
दे या मुले फोन दे, मी बोलतो तिच्यासोबत.
नैवेद्याचं ताट घेऊन सन्यानी महाराजांसमोर बसली आहे. म्हणते गजानन या जेवाले.
आता का करावं?
घराकडे यावं. यमू हट्टाला पेटली आहे, लवकर घराकडे या.
गजानन बाबा आता या ना जेवाले. याच लागते तुम्हाला आज. तुमचं जेवण झालं बगर मी कशी जेवू? गरम गरम आहे अन्न, तोवर जेवून घ्या. मी खाऊ घालते तुम्हाला, या. आबा या ना.
गण गण गणात बूते,
अहो किती रडवाल मला. आबा या ना जेवाले.
गण गण गणात बूते.
काय गजानन आबांची लाडकी नात यमू दिसून नाही राहिली.
आत आहे,
कुठं आहे यमू?
आत आहे. जोपर्यंत महाराज जेवणार नाही तोपर्यंत मी बी जेवणार नाही म्हणते.
याले बी तूच जबाबदार आहे म्हटलं, नुसतं लाडावून ठेवलं पुरीले. अहो आता मला सांगा, खरंच ते का gajananmaharaj जेवण करायला येणार आहे का? हा फालतूचा हट्ट करायचा
हट्ट कायले म्हणता?
नाही मग काय म्हणायचं?
विश्वास म्हणा, तळमळ म्हणा, भक्ती म्हणा.
काय लय माझ्या डोकं तापवता दिनू भाऊ.
हो, असं कसं बोलता तुम्ही?
अहो जे आहे तेच बोलून राहिलो मी. आणि काय चाली भक्ती, काय चाला विश्वास? तळमळ त्या पोट्टीला समजते तरी का? अहो, लहान आहे ना ते पोट्टी.
भक्त प्रल्हाद बी लहानच होता ना राजे हो. प्रल्हादाच्या भक्तीवर तर विश्वासावर तर प्रसन्न होऊन सन्यानी नारायण नरसिंह रूपात स्तंभातून प्रकटले का नाही?
पैठणले शुद्धीपत्र मागायले धर्मसभेसमोर श्री संत ज्ञानेश्वर गेले, तेव्हा रेड्याच्या मुखातून वेद बोलवले का नाही? राजे हो, प्रल्हादाले ज्ञानेश्वराले हा विश्वास होता का सर्व शक्तिमान परमपिता ब्रह्मांड नायक सदैव त्यांच्या पाठीशी उभा आहे.
अहो कुठं ज्ञानेश्वर माऊली हा, आणि कुठं आमची यमू?
प्रश्न भक्ती आणि विश्वासाचा आहे.
अहो माया विश्वास नाही या कथावर. यमू विपागलासारखं करायला लागली. आता मला सांगा, समाधी येऊन एवढे वर्ष झाले त्या महाराजाले, खरंच ते जेवायला येणार आहे का? हा नाही नाही, आज फायनल समजत तू यमुले. चालव तू.
गण गण गणात बोते,
गण गण गणात बोलते. आले तुम्ही आबा? थांबा, आता जेवू घालते तुम्हाला. गजानन आबा, आवडलं जेवण?
तुही माय अंजली अन्नपूर्णा आहे ना लेकरा, साजर जेवण करते. तू पण खा,
आधी तुम्ही खा.
आम्ही खाल्लं ना लेकरा, तू पण खा आता. घे.
पहा ना माय, आले गजानन आबा जेवाले.
गण गण गणात बोते.
महाराज.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.